नमस्कार मंडळी, मी धक्का मार पुष्कर म्हणजेच पुष्कर उज्जैनकर. माझ्याच शब्दात मांडतोय माझाच अनुभव, नक्की ऐका. माझा एक मे. तर कालच एक मे होऊन गेला. सगळ्यांसाठी एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, झेंडावंदनाला जाण्याचा दिवस किंवा सुट्टीचा दिवस. पण माझ्यासाठी एक मे म्हणजे सगळ्यात खतरनाक दिवस असायचा. कारण एक मे म्हणजे निकालाचा दिवस. वर्षभरात शाळेत काय दिवे लावले याच्या निकालाचा दिवस, म्हणजे थोडक्यात मलाच निकालात काढणारा दिवस. जसा जसा एक मे जवळ यायला लागायचा तसं तसं जीव कासावीस व्हायला लागायचा, काळजात धडधड व्हायला लागायचं. या सगळ्या आत्ताच्या भावना. पण तेव्हा टेन्शन सॉलिड वाढायचं आणि मग सुरू व्हायचं ते माझं मुख्य काम म्हणजे एक मेला रिझल्ट लागल्यावर कसं वागायचं, कशी नाटकं करायची, म्हणजे आपल्याला कमीत कमी बोलण्या बसतील याची मोर्चे बांधणी. मोर्चे बांधणी तसा खूप मोठा शब्द होता माझ्यासाठी, पण तेव्हापासून मी हे करत आलोय बरं का. आणि मग आमच्या मोर्चे बांधणीला सुरुवात व्हायची. साधारण सव्वीस सत्तावीस एप्रिल पासून माझं तोंड पडायला सुरुवात व्हायची. म्हणजे तेव्हापासून मी मुद्दाम तोंड पाडून बसायला सुरुवात करायचो. आणि मी नाराज आहे, मी तोंड पाडून बसलोय, अरे माझ्याकडे कोणीतरी बघा, हे त्यांच्या लक्षात यावं म्हणून सारखं त्यांच्यासमोर फिरायला सुरुवात करायची. उन्हाळ्याची सुट्टी सुरू असायची. दिवसभर घरात नसणारा मी सव्वीस सत्तावीस एप्रिल पासून ते साधारण तीन चार मे पर्यंत घरातच असायचो. सव्वीस सत्तावीस एप्रिल पासून टेन्शन आहे असं दाखवण्यासाठी आणि तीन चार मे पर्यंत मी नाराज आहे, मला लाज वाटते असं दाखवण्यासाठी. नंतर लाज परत त्या वेशीला टांगली जायची, ते नेहमीच. मग मुद्दाम आईसमोर जायचं, टेन्शन आहे असं दाखवायचं. मग आईने विचारायचं की काय रे, काय झालंय? मग आपलं काय नाही ग आई, काय नाही असा चेहरा करायचा, पण आपण पूर्ण टेन्शन मध्ये आहोत असं दाखवायचं. म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव, हातापायाच्या हालचाली, मान खाली ठेवूनच चालत राहणं. मग आई परत विचारणार आणि मी परत नाही म्हणणार. तिला सगळं आपोआप कळायचं. पण अजून एका व्यक्तीला सगळ्यात पटकन कळायचं, ते म्हणजे माझ्या दादाला. त्याला बरोबर कळायचं की याचे नाटकं सुरू झाले. मग आईने विचारलं की तो मुद्दाम म्हणायचा, परवा रिझल्ट आहे साहेबांचा, त्याचं टेन्शन आलं असेल त्यांना आता. त्याची पिन व्यवस्थित लागायची. आणि जास्तीचे डायलॉग, वर्षभर अभ्यास करायचा नाही आणि रिझल्ट आला की अशी नाटकं करायची. मग माझ्याकडून त्याच्याकडे रागात बघितलं जायचं आणि ते देखील आईला सांगितलं जायचं की बघ बघ आई, काय नाही झालं याला, बघ कसा रागात बघतोय बघ माझ्याकडे. वाहत्या गंगेत हात धुवून घेणं हे मला शाळेत कधीच कळलं नव्हतं, पण त्यावेळेला बरोबर कळलं.
मग सगळ्यांच्या नीट लक्षात यावं म्हणून जेवण कमी व्हायचं, एकटं एकटं राहायचं, खूप खूप गोष्टी घडायच्या आणि ही सगळी नाटकं हाणून पाडली जायची ती दादाकडूनच. आणि मग निकालाचा दिवस यायचा. कितीतरी दिवस त्या न आवडणाऱ्या शाळेचा गणवेश एक मेला परत घातला जायचा. तेच ते पडलेलं तोंड घेऊन मेन गेटच्या बाहेर पडायचं आणि मग हसत खेळत निगरगट्ट होऊन शाळेत जायचं. आपल्याला काही फरक पडत नाही या आवेशात शाळेत फिरायचं. नंबर आला की सरांकडून निकाल घेऊन यायचा. निकाल घेताना सरांच्या डोळ्यातले आणि चेहऱ्यावरचे हावभाव बघायचे. त्यांच्या डोळ्यात अगदी स्पष्ट लिहिलेलं असायचं की तुझे वडील बघ सिनियर कॉलेजला प्रोफेसर आहेत, आई बघ किती मोठी शिक्षिका आणि चांगली लेखिका आहे, मोठा भाऊ बघ किती हुशार आहे तुझा, आणि तू बघ. त्यांच्या चेहऱ्यावर जितक्या चिंतेचे आणि रागाचे भाव असायचे त्याच्यापेक्षा अजून जास्त तीव्रतेचे आपल्या चेहऱ्यावर कसे येतील असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा. आणि पाठ फिरली की परत निगरगट्ट. निकाल घेऊन हसत खेळत मित्रांसोबत घरी यायचं. पण अशा मित्रांसोबत घरी यायचं की ज्यांना माझ्या इतकेच मार्क पडलेले असायचे. आणि मग घर जवळजवळ यायला लागलं की परत मूळ रूपात यायला लागायचं. या वेळेला फक्त टेन्शनमध्ये न दाखवता आपण किती नाराज आहोत हे दाखवायचं. सायकल आत घ्यायची पण घरात जायला उशीर करायचा, कारण दादा आधीच आलेला असेल आणि त्याचा रिझल्ट दाखवून झाला असेल. त्याच्या रिझल्ट नंतर माझा रिझल्ट म्हणजे सगळ्यांच्या आनंदावर विरजण. पण कोणाला तरी म्हणजे आजी आजोबा किंवा बाबांना जाणीव करून द्यायची की मी आलोय, माझ्याकडे बघा, मी बाहेर उभोय. मग ते हळूच घरात बोलवायचे आणि मग ओव्हर ऍक्टिंगला सुरुवात. डोळ्यात घळाघळा पाणी. मी तर अभ्यास केला होता, काय माहित कसे मार्क कमी मिळाले मला. हा नेहमीचा डायलॉग फेकून मारायचा. आणि हे सगळं आनंदात एकच माणूस बघत असायचा, तो म्हणजे अर्थातच दादा. कारण त्याला माझं खरं रूप माहिती होतं. तो मला खूप ओळखायचा. हे सगळ्यांना माहिती होतं म्हणा, पण कितीही झालं तरी मी त्यांचंच लेकरू होतो ना. मग रिझल्ट दाखवायचा आणि मग आई प्रेमाने जवळ घ्यायची. जाऊ दे बेटा, पुढच्या वेळेस चांगला अभ्यास करा, असं वाक्य आलं की मनात आनंदाचे लाडू फुटायचे. मग बाबांना दाखवायचा आणि मग बाबा म्हणायचे, पुढच्या वेळेस जर अभ्यास केला नाही ना तर बघ तू. आणि मग आजी आजोबांना दाखवायचं. पण ते माझ्याच गँगमधले मेंबर असल्यामुळे त्यांचं एवढं काही नसायचं, त्यांचं चालून जायचं मला. दादाला तर सगळ्यात शेवटी कधीतरी दाखवायचा. मग हळूहळू घरातलं वातावरण निवळायचं. त्या दुपारचं जेवण टीव्ही समोर बसून व्हायचं. चेहरा नाराजच ठेवायचा. आतून कितीही वाटत असलं तरी मुद्दाम खेळायला जायचं नाही म्हणजे नाही. किती वाईट वाटतंय मला हे कायम दाखवायचं.
आणि अजून एक संकट यायचं ते म्हणजे पीजी काका आणि मयाचं. पीजी काका आमच्या शेजारी राहायचा आणि मया म्हणजे मयुरी, माझी वर्गमैत्रीण, त्याची मुलगी. आणि मग शेजारून आवाज यायचा, पुष्कर, ए पुष्कर. मग पुष्कर पडकं तोंड घेऊन त्या मागच्या खिडकीजवळ जायचा आणि मग मया आनंदात विचारायची, किती टक्के पडले तुला? आणि तिच्या मागे पीजी काका. सॉलिड टेन्शन वाढायचं. पण घरातला गड मी जिंकलेला असायचा, त्यामुळे पाठबळ मजबूत असायचं आणि बेधडक सांगायचं, कमी पडले ग, अभ्यास तर केला होता मी, काय माहित कसे काय कमी पडले मला. पण पीजी काकाच्या चेहऱ्यावरून सगळं स्पष्ट होईल, त्यामुळे त्याच्याकडे बघायचंच नाही आणि पटकन बोलून घरात पळून जायचं. आणि मग तो दिवस यायचा जेव्हा मी ग्राउंडवर खेळायला जायचो. प्रत्येक जण मार्क्स विचारायचे आणि प्रत्येकाला कमी न सांगता जास्त सांगायचे. मला अठ्ठ्याहत्तर मिळाले, ऐंशी मिळाले, बहात्तर मिळाले, जे तोंडाला येईल ते फेकून मारायचं. खरं तर मला आहे ना साठ ते अडुसष्टच्या मध्येच असायचे बरं का. पण हे सगळं दादासाहेब बघत असायचे, हे कुठं लक्षात यायचं. पण तो पण आपला लहान भाऊ आहे, त्याला कोणी काही बोलायला नको म्हणून ऐकून घ्यायचा आणि माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसायचा. शेवटी तो माझा घरातला शत्रू जरी असला तरी बाहेर मात्र माझ्याकडे कोणी वाकडी नजर करून पाहायचं नाही, इतकी त्याची सगळ्यांना धास्ती असायची. आणि असं करत करत माझ्या आयुष्यातला खतरनाक काळ, खतरनाक दिवस तात्पुरता संपायचा. तुमच्याही आयुष्यात असा खतरनाक दिवस होता का हो?